महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. जावयाने केला आत्ते सासूवर चाकूने प्राणघातक हल्ला. वणी येथील कड गल्ली दिनांक 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 1च्या दरम्यान जावयाने आत्ते सासूवर चाकूने हल्ला केल्याने मंगल गणपत पवार वय 40 राहणार वणी या गंभीर जखमी झाल्या. त्यांना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मानेवर गंभीर दुखापत असल्याने त्यांना अधिक उपचारासाठी नाशिकला पाठवण्यात आले. दिनांक 28 नोव्हेंबर रोजी दुपारी दत्तात्रय बाजीराव इकडे वय 32 राहणार नांदूर मध्यमेश्वर तालुका निफाड कडगल्ली येथे पत्नी बाळंत झालेली तिला भेटायला व न्यायला आलेल्या जावई व तिच्या घरच्यामध्ये बाचाबाची झाली. यावेळी मंगल पवार या त्या ठिकाणी होत्या. तो त्यांच्या मुलीला नशापान करून मारहाण करत होता. त्यावरून भांडण झाले. दत्तात्रय यास त्यांच्या बायकोशी फोनवर बोलू देत नाही व सासरी पाठवत नाही यावरून राग आल्याने दत्तात्रय याने सोबत आणलेल्या चाकूने मानेवर वार केले. 2-3 वार केल्याने त्या जोरजोरात ओरडू लागल्या व पडाल्या. आरडाओरड झाला. आजूबाजूचे लोक जमा झाले. त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. संबंधित व्यक्ती नशेत होता. मंगल पवार या गंभीर जखमी असल्याने त्यांना तातडीने नाशिक येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले असून वणी पोलीस घटनेची कसून तपासणी करत आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Jagdade करीत आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.